म्हणायचं? हे माझा काका आहे, विश्वास होईल का तुम्हाला?
झोपेत आहे सध्या.
हो, हा तुमचा सासरा आहे. हा?
हे व्हिडिओ बघून कोणी ऑटोग्राफ मागितला आम्हाला?
<laughs> दे जा मग.
आमच्या पर्सनल लाईफला डिस्टर्ब.
बघा, शेळ्या मेंढ्यासारखे सावलीला बसले.
पाऊच पाऊच आलं पाऊच.
आज दुर्वा निघाली आहे तिच्या नानाच्या घरी. आजी आजोबा नानी नानाला ते काही ओळखत नाही.
स्वागत आहे सगळ्या ताईंचं आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. कोल्हापूरवरून आम्ही निघालो होतो बीडला आणि माझं सासर आणि माहेर दोन्ही पण बीडकडेच आहे. थोडंसं 30-40 किलोमीटरांचं अंतर आहे. तर रस्त्यात आम्ही जेवण केलं आणि परत निघालो होतो. तर मध्येच पंढरपूर आल्यावर आम्ही चंद्रभागा नदी पाहिली आणि खरं सांगू खूप छान वाटत होती. दुरूनच पाहिलं, त्यावरूनच गाडी जाते ना. मग नंतर आम्ही आमच्या बीडला पोहोचलो आणि झोपलो होतो पूर्ण रस्त्यात. मग बीडवरून परत आम्ही आमच्या गेवराईची बस पकडावी लागते.
तर आम्ही पोहोचलो आहोत गेवराईला. इथून आता आमचं गाव आहे 10-15 किलोमीटर आहे. हो दुर्वा, नानाच्या घरी चालली तू? नानाच्या घरी. इथं येणार आहे आता माझा भाऊ आला आहे बघा. याला भाऊ भाऊ तर नाही येतो माझा, माहिती आहे का? भाऊ पण आलाय आणि काका पण आहे. हे बघा कोण आलं. काका काका, हे काका आहे का?
ए बिड्डी, काय करणार?
हे आहे दुर्वाचा मामा. हं? याला काय म्हणायचं? हे माझा काका आहे, विश्वास होईल का तुम्हाला?
झोपेत आहे सध्या.
हो, हा तुमचा सासरा आहे. हा?
डुडू.
बघा सासरे जावाई.
ए डुडू, चल. डुडू चला.
चला आता घरी जाऊ.
धरकी चप्पल धरकी.
चल ना.
दसऱ्याला ना आमच्या इकडे बकरे करतात आणि दसरा असल्यामुळे बघू शकता की ती सगळी फुलांची लाईन लागली होती दुसऱ्या पण रस्त्याला. तर इथून 3-4 किलो फुलं घेत होते हे. एका छोट्याशा खेड्यात आमचं घर आहे बघा आणि रस्त्याला तर एवढं सुंदर व्ह्यू आला होता ना. आमच्याकडे शेतीमध्ये सगळं ऊस, कापूस, सगळी कडधान्य असं लावलं जातं इकडे. सगळी कडधान्य वगैरे आमच्याकडे शेतात लावली जातात. आणि आता घरी जात आहे तर एवढे सगळे पाहुणे होते ना, मटणाचे कार्यक्रम असल्यामुळे खूप सारे पाहुणे आलेले होते. इकडे आम्ही दुर्वा झाल्यापासून जास्त येतच नाही, कारण की माहीचं स्कूल वगैरे असतं आणि ती कसं मग कोणालाच ओळखत नाही. तिची आजी आजोबा म्हणा, माझे मम्मी पप्पा. आणि घरी आल्या आल्या सगळे घ्यायला हे होत होते म्हणून तिला खूप रडायला येत होता. आणि मग इकडं म्हशी वगैरे असं काही दाखवलं तर लेकरांना आवडतंच, कुत्रे म्हणा म्हशी म्हणा, त्यांनाही खूप नवलच वाटते ही गोष्ट. सकाळी सकाळी 7ला पोहोचलो होतो तर मस्त असं वातावरण होतं बघा आणि खूप छान वाटतं गावाकडेही सगळे पाहुणे आल्यावर मग तर जास्तच. इथं आल्यावर आम्ही आवरलं सगळं, माझं आंघोळ वगैरे झाली होती, चहा पाणी सगळं झालं होतं, दुपार होत आली होती आणि माहीचं दुर्वाचं खेळायचं सुरू होतं. इथं मटणाची भाजी झाली होती आणि खूप जास्त मटण होतं बघा. आमच्या 3 घरात ना म्हणजे 12 बकऱ्यांचं मटण होतं. पण आम्ही आलो नव्हतो पहिल्या दिवशी, आम्ही दुसऱ्या दिवशी आलो होतो. मग सगळ्या एवढा स्वयंपाक ना या सगळ्यांनीच केला होता. मग सगळ्यांनी सोबत जेवले, कोणी आत कोणी बाहेर इकडे घरात. पहिल्याच दिवशी सगळे पाहुणे गेले होते आणि मग जेवढे काही जवळजवळचे होते ते सगळे थांबले होते. या माझ्या काकू, ही माझी आजी आहे, ती माझ्या पप्पांची आत्या आहे, दोन्ही ज्या बसल्या आहेत पलीकडे. आणि माझे सासरे पण आले होते, तिकडे झोपलेले आहेत बघा. मस्त यांचं जेवण चालू होतं, दुपारची वेळ होती आणि मी पण जेवण केलं. मग नंतर असे काही कार्यक्रम असले ना तरच आपल्या सगळ्यांची भेट होत असते गावाकडे आणि म्हणूनच मी आले होते. 4-5 दिवस माहीला सुट्टी होती, म्हटलं चला सगळ्यांचीच भेट होते. खूप खूप दुरून आले होते सगळे. तर आम्ही आत बसून जेवण केलं. माझी मामी ते आत्या आहे आणि ती एक काकू होती. नंतर मस्त आम्ही आराम करत बसलो होतो जेवण झाल्यावर, कारण की मग सगळ्यांना जायचं होतं. <laughs> सबस्क्राईब करा कमान,
Subscribe, subscribe, like, share, comment please.
कोणी म्हणाला माझा काका आहे.
हा हा आमची भतीजी, यांच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि
कमेंट करा.
कमेंट करा की किती चांगले नाही आहेत व्हिडिओ म्हणून. कट करणार गो पार्ट.
सासरे जावाई काय रे देवा,
जावाई. भाऊ गेला, भाऊ इकडे.
कुठे आहे भाऊ? भाऊ जरा असा मोबाईल मध्ये सुद्धा लाजतो.
5 4 बाबा खरं.
आता आता हे
सामान्य चालू आहे.
मी पैसे देतो हिला, अनफॉलो करा.
आता कुठे
ही आजी सासू आहे समोरची.
आता इकडे हे व्हिडिओ बघून कोणी ऑटोग्राफ मागितला आम्हाला तर आमच्या पर्सनल लाईफला डिस्टर्ब नाही करायचं.
<laughs> दे जा मग.
अंगठा दे दे.
हे बघा शेळ्या मेंढ्यासारखे सावलीला बसले सगळे. मटण खाऊ खाऊ इथं आता संध्याकाळची तयारी आहे.
संध्याकाळी लेडी करता.
चोरा काय? हा हा. हे माझे आमिर फुफा.
अरे यार.
चलो बाय. हा, जा असं
मी सोनू.
बोलता.
नंतर बोले रो.
हा.
अर्धे पाहुणे गेले होते सगळे वाटा लावून आणि आम्ही इकडे आले होते माझ्या काकूच्या घरी. तर बघा, एवढं सुंदर फूल आलं होतं ना गुलाबाचं आणि माझ्या काकूंना ना खूप आवड आहे असे फुलाचे झाडे लावा वगैरे. एवढं सुंदर दिसत होतं कलर, तर असा क्यूट वाटत होतं ना. आणि छोटंसं गुलाबाचं झाड होतं. असे झाडं खूप आहेत इकडे, ॲलोवेरा वगैरे म्हणा, जास्वंदाचे. आणि समोरच छोटंसं शेत करून ठेवलं होतं म्हशीला वगैरे असं काही खायला घालण्यासाठी. तर तिथं पण आंबे आणि पेरू, केळीचे झाडं आहेत. तर काकू माझी घासत आहे आता, सगळे पाहुणे गेले भांडे. तर असाच होता आजचा एक छोटासा व्लॉग गावातलं. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट असू द्या. भेटूया आपण पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.